मंडळी, आपल्या लाडक्या बाप्पासाठी डेकोरेशनचं सामान जर तुम्ही बजेटमध्ये बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
तो घेऊ. अनेक व्हरायटीज या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत आणि खूप सारे छान असे नवनवीन आयटम तुम्हाला ह्या ठिकाणी बघायला मिळतील. सो आता इकडे पण बघा की खूप सारे. नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर आत्ता सध्या मी आलेले आहे विरार ईस्टमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेल रेटमध्ये गणपती बाप्पाचं अगदी डेकोरेशनचं सामान जे आहे ते एकाच छताखाली मिळणार आहे. सो तुम्ही आता ह्या ठिकाणी बघा की मी ह्यातला ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. सो विरार ईस्टमध्ये आल्यानंतर चंदनसारमध्ये HDIL company आहे आणि ह्याच ठिकाणी हे एक शॉप आहे ज्या ठिकाणी आपल्याला होलसेल असे डेकोरेशनचं सामान मिळणार आहे. सो आता आतमध्ये जाऊया आणि बघू की ह्या ठिकाणी कोणते कोणते सामान आहेत. सो हा रिटेलचा रेट नाहीये, फक्त ह्या ठिकाणी होलसेल असं मिळणार आहेत आणि खूप गणपती बाप्पाचे सगळे डेकोरेशनच्या ज्या वस्तू आहेत त्या अगदी होलसेलमध्ये मिळतील. सो ह्या ठिकाणी डेकोरेशनचे मखर असतील आणि गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे जे वस्तू आहेत त्या सगळ्या ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया ह्या ठिकाणी कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ते. तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत विरार ईस्टमध्ये, ज्या ठिकाणी होलसेल रेटमध्ये तुम्हाला जे आहे ते गणपती डेकोरेशनसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तर ह्या ठिकाणी बघा किती सुंदर सुंदर आणि कलरफुल असे डेकोरेशनचं सामान ह्या ठिकाणी आहे, ज्याने करून तुम्ही आपल्या गणपती बाप्पाला अतिशय सुंदर असं डेकोरेशन तुम्ही करू शकता. तर इथे पण बघा ह्याचे जे रेट वगैरे आहेत ते तुम्हाला डिटेलमध्ये मी थोड्याच वेळात सांगेल, पण इकडे एक नजर मारा, तुम्ही जर बघाल तर अगदी तुम्हाला म्हणजे खरं तर कळणार नाही की हा घेऊ का तो घेऊ. अनेक व्हरायटीज या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत आणि खूप सारे छान असे नवनवीन आयटम तुम्हाला ह्या ठिकाणी बघायला मिळतील. सो आता इकडे पण बघा की खूप सारे फ्लॉवर्स आहेत ते ह्या ठिकाणी आहेत आपल्याला. तर आता आतमध्ये जाऊन जे आहे ते आपण मखर पण बघूया आतमध्ये जाऊन.
ह्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या रंगामध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये सुंदर सुंदर असे मखर या ठिकाणी पाहायला मिळतील. खूप साऱ्या व्हरायटीज या ठिकाणी उपलब्ध होत्या आणि त्याचसोबत ह्या ठिकाणी तुम्हाला जसं हवं आहे तसं कस्टमाइज करून सुद्धा मखर दिलं जाणार आहे. तर इकडे बघा, इतके कलरफुल मखर होते की खरं तर मन भारावून गेलं ह्या ठिकाणी मखर पाहून. सुंदर होते. फुलं जे यूज केली होती तीही अगदी आर्टिफिशियल फुलं.
प्रत्येक
मखर हे बारकाईने सजवलं होतं, सुंदर काम त्या ठिकाणी केलं होतं. फ्लावर असतील तुम्हाला वेगवेगळ्या रंगामध्ये जसे हवे तसे कस्टमाइज करून मिळते. त्याचसोबत हे असं फोल्डेबल पण पाठीमागे लावण्यासाठी वेल होती. तर आणि इकडे बघा की खूप सारे व्हरायटीज आहेत, कलर ऑप्शन तुम्हाला इकडे खूप सारे मिळतील आणि छान होते सगळेच, मला तर खूपच आवडले होते. तर ह्या ठिकाणी तुम्हाला जर यायचं असेल तर ह्या ठिकाणी जो ॲड्रेस आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर विरार ईस्टमध्ये चंदनसर हा जो रोड आहे ह्या ठिकाणी तुम्ही जर आलात तर ह्या ठिकाणी HDIL industry आहे आणि ह्या ठिकाणी बिल्डिंग नंबर 23 शॉप नंबर 112मध्ये यायचं आहे आणि ह्या ठिकाणी हे शॉप आहे. तर खूपच छान छान मखर ह्या ठिकाणी अवेलेबल होते, तर नक्की व्हिजिट करा ह्या शॉपला.
ह्या ठिकाणी तुम्हाला खूप सारे ऑप्शन होते, खूप सारे कलर होते, खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. अतिशय सुंदर असे मखर ह्या ठिकाणी त्यांनी बनवले होते. पाठीमागचे बॅकग्राऊंड असेल किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय सुंदर पद्धतीने ह्या ठिकाणी काम केलं होतं ह्या ठिकाणी.
तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत विरार ईस्टमध्ये, ज्या ठिकाणी होलसेल रेटमध्ये तुम्हाला जे आहे ते गणपती डेकोरेशनसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तर ह्या ठिकाणी बघा किती सुंदर सुंदर आणि कलरफुल असे डेकोरेशनचं सामान ह्या ठिकाणी आहे, ज्याने करून तुम्ही आपल्या गणपती बाप्पाला अतिशय सुंदर असं डेकोरेशन तुम्ही करू शकता. तर इथे पण बघा ह्याचे जे रेट वगैरे आहेत ते तुम्हाला डिटेलमध्ये मी थोड्याच वेळात सांगेल, पण इकडे एक नजर मारा, तुम्ही जर बघाल तर अगदी तुम्हाला म्हणजे खरं तर कळणार नाही की हा घेऊ का तो घेऊ. अनेक व्हरायटीज या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत आणि खूप सारे छान असे नवनवीन आयटम तुम्हाला ह्या ठिकाणी बघायला मिळतील. सो आता इकडे पण बघा की खूप सारे फ्लॉवर्स आहेत ते ह्या ठिकाणी आहेत आपल्याला. तर आता आतमध्ये जाऊन जे आहे ते आपण मखर पण बघूया आतमध्ये जाऊन.
ह्या ठिकाणी मखरची प्राईस 2000पासून सुरुवात होते आणि मला वाटतं की खूप खूप छान मखर या ठिकाणी आहेत आणि होलसेल रेटमध्ये आहेत. तर तुम्ही बिझनेसमॅन असाल तरी ह्या ठिकाणी व्हिजिट करायची. तुम्ही एक असेल किंवा अनेक जरी मखर तुम्हाला घ्यायचे असेल तेही तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळतील. ह्या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर या ठिकाणचे जे रेट आहे ते तुम्हाला समज. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Rupali Katta ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.